नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, चॅनलला भरपूर कमेंट येत आहे तुमच्या मित्रांच्या की सर, कोर्टाची जी फायनल ऑर्डर आहे ते केव्हा येणार आहे किंवा कोर्टाचा जो निकाल आहे ते केव्हा येणार आहे 1457 पोस्टच्या संदर्भात. तर आपल्याला माहीत आहे मित्रांनो, जी कोर्टाने ऑर्डर दिलेली होती मागच्या जो लास्ट हिअरिंग झाली होती कोर्टाची, त्या कोर्टाच्या हिअरिंगनुसार जो ऑर्डर आहे तो लवकरात लवकर येणे अपेक्षित होते. म्हणजे 3 तारखेला त्यांनी जी ऑर्डर पास केली होती, ओरल ऑर्डर, त्याच्यानंतर 10 दिवसाच्या आत निकाल अपेक्षित होता. परंतु आतापर्यंतसुद्धा म्हणजे 20 ते 25 दिवस ओलांडले जाऊनसुद्धा अजूनपर्यंत कोर्टाचा निकाल जो आहे तो आलेला नाही. त्याच्यामुळे जे DVTचे 1457चे पोस्टची जी प्रोसेस आहे ते पूर्णपणे थांबलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता तुम्हाला सांगू इच्छितो की जी तो सर्वप्रथम आपण हे बघूया. बघा, आता DVTची अपडेट आहे आपल्यासमोर आणि आता आपल्याला जे बघायचं, तर मित्रांनो कोर्टाने जी ऑर्डर आपल्याला फायनल ऑर्डर देण्या अगोदर, म्हणजे फायनल निकाल देण्या अगोदर जी लास्ट हेअरिंग होती ती लास्ट हेअरिंगची जी ओरल ऑर्डर होती ती ओरल ऑर्डर आपल्यापर्यंत पोहोचलेली होती.
कोर्टाने.
याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला होता. ठीक आहे, तर याच्यामध्ये त्यांनी पॉईंट नंबर तुम्ही बघा 2 बघा इथे दिलेलं होतं की arguments are considered and reserve for the order, म्हणजे निकालासाठी जी आहे ती रिझर्व ऑर्डर ठेवण्यात आली आहे. आणि ही जी ऑर्डर होती मित्रांनो ते 3/4/2024ची होती. याच्यानंतर जवळपास 20 ते 25 दिवस इथे निघून गेलेले असूनसुद्धा आतापर्यंत जे निकाल आहे कोर्टाचा अजून लागलेला नाही. तर हा कोर्टाचा निकाल किती तारखेपर्यंत येणे अपेक्षित आहे किंवा किती तारखेपर्यंत येऊ शकतो, तर याच्याबद्दल जी माहिती आपल्याला मिळाली आहे मित्रांनो ती माहिती म्हणजे आफ्टर इलेक्शन, म्हणजे इलेक्शन आटोपल्यानंतर जे आहे ते निकाल येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर इलेक्शन जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोर्टाची ऑर्डर येणे शक्य नाही अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर जो आता निकालाची वाट आपल्याला बघायची आहे ती इलेक्शननंतर निकाल किती दिवसाच्या आत लागू शकतो याचीसुद्धा एक वाट आपल्याला बघायची आहे. ठीक आहे, निकाल लागल्यानंतर जे आहे ते पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. ठीक आहे, तर माहिती काढली आपण, तर माहिती काढल्यानंतर आपल्याला असे कळले की इलेक्शनकरता जी आहे ती कोर्टाने आपली ऑर्डर थांबवून ठेवलेली आहे. ॲक्च्युली ती ऑर्डर थांबवण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण की जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये ऑर्डर कोर्ट देऊ शकतो आणि त्याच्यानंतर DVसुद्धा जे आहे ते DVसुद्धा चालू करता येतं, फक्त जॉईनिंग दिली जाऊ शकत नव्हती. परंतु ही प्रोसेस जी थांबवण्यात आलेली आहे ती इलेक्शनमुळेच थांबवण्यात आलेली आहे अशी माहिती आपल्याला मिळाली आहे. बघूया आता इलेक्शन झाल्यानंतर किती दिवसाच्या आत जे आहे आपल्याला ते ऑर्डर किंवा कोर्टाचा डिसिजन येते त्या बघण्यासारखे चान्सेस आहे. भरपूर मित्र आपल्याला कमेंट करत आहे, सर कोर्टबद्दल, कोर्टाच्या निकालाबद्दल काहीतरी अपडेट द्या. तर मित्रांनो सगळ्यांना जे आहे ते मॅसेज करून किंवा प्रत्येकाला पर्सनल मेसेज करून देणे शक्य नव्हते, त्याच्यामुळे जे आहे तो हा लहानसा व्हिडिओ मी याच्यामध्ये बनवून तुम्हाला माहिती देत आहे की इलेक्शननंतर जे आहे ती ऑर्डर येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.